करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. अशी भीमरावांची शान, दिले त्यांनी भारताचे संविधान. अशी भीमरावांची शान, दिले त्यांनी भारताचे संविधान. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कुमारी आरोही इंद्रजित घोलपे असे आहे. मी इयत्ता चौथी क ची विद्यार्थिनी. सर्वप्रथम सर्वांना महान मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एकाहत्तर मध्ये मध्य प्रदेशातील महू येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव राधाबाई असे भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासूनच अत्यंत हुशार व महत्वाकांक्षी होते. त्यांना शालेय जीवनात अनेक वाईट प्रसंगांना तोंड द्यावे लागले, पण ते मुळीच खचले नाही. त्यांनी आपले शिक्षण सुरूच ठेवले. पुढे ते मध्य प्रदेशात जाऊन डॉक्टरेट पदवी घेतलेले पहिले भारतीय ठरले. ते बॅरिस्टर बनले. डॉक्टर बाबासाहेब भारतीय डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, बॅरिस्टर, अर्थतज्ञ, समाजसुधारक व एक उत्तम विद्यार्थी होते. दलित समाजाला त्यांचे हक्क मिळावे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मोलाचा वाटा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन मध्ये बौद्ध धर्म निवडला. त्यांनी महिलांना, कामगारांना त्यांचे हक्क मिळावे म्हणून प्रयत्न केला. त्यांना त्यांनी देशबांधवांना शिका, संघटित व्हा व संघर्ष करा असा संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले कायदा मंत्री बनले. भारतीय संविधानाचे जनक तसेच राज्यघटनेचे निर्माते त्यांना असेही म्हणतात. त्यांना अनेक भाषा अवगत होता अवगत होत्या. त्यांचे कार्य कोणालाही शब्दात मांडता येणार नाही इतके प्रचंड होते. दुर्दैवाने सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन मध्ये ते देवाघरी निघून गेले. आज जरी आपल्यात ते नसले तरी आपण त्यांचा विचार करू. जय हिंद, जय भारत, जय भीम. धन्यवाद.